Dapoli नगरीचे उपनगराध्यक्ष खालिदभाई रखांगे यांच्या शुभहस्ते आज शहरात चॅम्पियन T V S या टू व्हीलर गाड्यांच्या शोरूमचे शानदार उद्घाटन संपन्न झाले. यावेळी शहरातील अनेक मान्यवर आणि प्रतिष्ठित नागरिक देखील उपस्थित होते. दापोली मंडणगड रस्त्यालगत खोंडा परिसरात उभारण्यात आलेले हे भव्य शोरूम तरुण व होतकरू व्यावसायिक साहद यासीन बुरोणकर यांच्या मालकीचे आहे. तरुण व्यावसायिकांना कायम प्रोत्साहित करणारे उपनगराध्यक्ष खालिदभाई रखांगे यांनी या निमित्ताने साहद बुरोणकर यांच्या या प्रयत्नांचं विशेष कौतुक केलंय. विक्री आणि विक्री पश्चात सेवा देणारं हे दुचाकी गाड्यांचं शोरूम भविष्यात विनम्र आणि तत्पर सेवेसाठी ओळखलं जाईल, असा विश्वास या शोरूमचे मालक साहद बुरोणकर यांनी व्यक्त केला आहे.
अस्सलाम वालेकुम. हमारा शोरूम चॅम्पियन T V S Dapoli. मेरा नाम साहद यासीन बुरोनकर. आज ही ओपनिंग हुई है खालिद भाई के हाथ हाथों से. हाँ, हमारे यहाँ सेल्स और सर्विस दोनों अवेलेबल है और कम से कम डाउन पेमेंट में गाड़ी अपने इधर अवेलेबल है. ठीक है, हर तरह की T V S की गाड़ी मिलेंगी, इसलिए यहाँ से आके अपना अपना फ़ायदा लेके जाइए. अपना ये जो शोरूम है वो अभी दापोली में ऐसा शोरूम आपने अब तक देखा नहीं रहेगा और जो जिसकी सैलरी कम वगैरह है, उसको ज़ीरो डाउन पेमेंट भी हम लोग गाड़ी छोड़ रहे हैं.
या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उपनगराध्यक्ष खालिदभाई रखांगे यांनी उपस्थित मान्यवरांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की दापोली शहरात मागील काही वर्षांपासून अनेक प्रकारची शोरूम्स उभी राहत आहेत. स्थानिक आणि तरुण व्यावसायिक यासाठी धाडसाने प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. ही अतिशय कौतुकाची बाब असून या तरुण व्यावसायिकांच्या प्रयत्नातून आपलं शहर हे अत्यंत झपाट्याने अत्याधुनिक शहराच्या दिशेने वाटचाल करीत आहे. त्यामुळे या तरुण व्यावसायिकांना नगरपंचायतीच्या माध्यमातून सर्वतोपरी मदत करणे हे लोकप्रतिनिधी म्हणून आमचं काम आहे, असं देखील त्यांनी नमूद केलं. वस्तूच्या दर्जाबरोबरच विनम्र आणि तत्पर सेवेसाठी हे शहर ओळखलं जावं, अशी माझी व्यक्तिशः इच्छा असल्याचं देखील ते यावेळी म्हणाले. या तरुण व्यावसायिकांच्या प्रयत्नातून हे शहर लवकरात लवकर ही ओळख निर्माण करेल, असा मला विश्वास वाटतो, अशा शब्दात उपनगराध्यक्ष खालिदभाई रखांगे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. Prashant Kamble, D N A news, Dapoli.